मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्या आरोग्याशी संबंधित खूपच महत्त्वाची, उपयुक्त आणि मनोरंजक माहितीने भरलेला आहे. आज आपण एका अशा शक्तिशाली आणि अत्यंत उपयोगी घरगुती औषधाबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या शरीरातील प्रत्येक सांध्याच्या दुखण्यामध्ये आराम देण्यासाठी मदत करेल. मग ते गुडघ्याचे दुखणे असो, खांद्याचे दुखणे असो किंवा कमरेचे दुखणे असो किंवा शरीरातील इतर कोणत्याही सांध्याचे दुखणे असो, हा उपाय हळूहळू तुमचे पूर्ण दुखणे हे दूर करण्यास मदत करेल. हा घरगुती उपाय तुम्ही फक्त पाचच मिनिटात तुमच्या घरी बनवू शकता आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे याचा रोज वापर करणे खूप सोपे आहे. यासाठी जास्त मेहनत किंवा वेळ लागणार नाही. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता हा मनोरंजक आणि आरोग्यवर्धक व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की ही पद्धत, घरगुती उपाय कसा तयार करायचा आहे आणि तो आपल्यासाठी का आवश्यक आहे. पण एक मिनिट, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला असेच व्हिडिओ रोज मिळत असतात. तर लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे तुम्हाला अशाच माहितीपूर्ण आणि शानदार व्हिडिओची माहिती सर्वात आधी मिळते. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत जोडलेले राहा. सांधेदुखीची मुख्य कारणे. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमच्या सांध्यामध्ये दुखणे कायमचे दूर करायचे असेल तर त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला हे जाणून घेणे खूप आवश्यक आहे की अखेर हे सांध्यामध्ये दुखणे का होते. आपल्या शरीरात सांधेदुखीची समस्या सुरू होण्याची तीन मुख्य कारणे आहेत. त्यामधील पहिलं कारण आहे कॅल्शियमची कमतरता. सर्वात पहिलं आणि सामान्य कारण म्हणजे कॅल्शियमची कमतरता. आपली हाडे आणि दातांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या शरीरात कॅल्शियमची पुरेशी मात्रा नसते तेव्हा हाडे हे कमकुवत होऊ लागतात आणि या कमकुवतपणामुळे सांध्यावर ताण येतो आणि ते ताण वाढल्याचे परिणामी दुखणे आणि अशक्तपणा जाणवतो. दीर्घकाळ कॅल्शियमची कमतरता हे आपल्या ऑस्टिओपोरोसिस सारख्या गंभीर समस्यांना जन्म देऊ शकते. नंबर दोन, कार्टिलेज. जी दुसरे कारण आहे ते असू शकते की तुमच्या सांध्याच्या आत असलेलं कार्टिलेज हळूहळू झिजून जाते किंवा खराब होते. कार्टिलेज एक मऊ आणि लवचिक रचना आहे जी प्रत्येक सांध्याच्या आत उपस्थित असते. तुम्ही याला नैसर्गिक कुशन किंवा गादी समजू शकता. हे हाडांना एकमेकांवर घासण्यापासून थांबवते. कार्टिलेजचे मुख्य कार्य हे दोन आहेत, हाडामधील घर्षण कमी करणे आणि सध्याची जे सहज हालचाल आहे ते चांगली राखणे. जेव्हा आपण चालतो, धावतो किंवा कोणतीही वस्तू उचलतो तेव्हा हे कार्टिलेज हे धक्के शोषून घेण्याचं काम करत असते. परंतु जेव्हा हे कार्टिलेज कोणत्याही कारणामुळे झिजते किंवा खराब होते तेव्हा हाडे एकमेकांवर थेट आदळू लागतात. यामुळे तीव्र वेदना होतात, सूज आणि हालचाल करण्यास अडचणी येऊ शकतात आणि अनेक समस्या सुरू होतात. अनेकदा हाडामधील नैसर्गिक जागा देखील कमी होते आणि त्या जागेवर अनेक प्रकारच्या आपल्याला समस्या ह्या उद्भवू शकतात. एवढंच नाही तर मित्रांनो, या समस्या तुम्हाला पुढे चालून खूप जास्त अडचणसुद्धा देऊ शकतात. अनेकदा हाडामधील नैसर्गिक जागा देखील कमी होते आणि त्या जागेवर असलेल्या नैसर्गिक वंगण कमी होते. या स्थितीला ऑस्टिओआर्थरायटिस म्हणून ओळखलं जातं. आता तिसरा नंबर बघा, ते म्हणजे संसर्ग. तिसरे आणि कमी आढळणारे पण खूप गंभीर कारण असतं ते म्हणजे संसर्ग असू शकते. जर कोणत्याही सांध्यामध्ये कोणत्याही प्रकारे किंवा कारणामुळे बॅक्टेरिया, व्हायरस किंवा इतर सूक्ष्मजीवाद्वारे संसर्ग झाला तर तिथे तीव्र सूज, लालसरपणा आणि खूप महत्त्वाचे म्हणजे खूप दुखणे सुरू होते. या स्थितीला सेप्टिक आर्थरायटिस म्हणतात आणि यासाठी त्वरित वैद्यकीय लक्ष देणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण ज्या उपायाबद्दल बोलणार आहोत त्याला आपण जे घटक घेतलेले आहेत ते या तीन कारणांना लक्षात घेऊन निवडलेले आहेत, जेणेकरून कोणतीही समस्या असली तरी हा उपाय थेट परिणाम करू शकेल. चला बघूया आवश्यक घटक आणि त्यांचे फायदे. चला तर मग आता आपण हा अद्भुत घरगुती उपाय बनवण्यासाठी आवश्यक घटकांबद्दल सविस्तर माहिती घेऊया. हे सर्व घटक सहज उपलब्ध आहेत आणि त्यांचे औषध गुणधर्म सांध्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. नंबर एक, दूध. या घरगुती उपायाचा सर्वात पहिला आणि मुख्य घटक दूध आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की दूध कॅल्शियमचा खूप चांगला स्रोत आहे. कॅल्शियम आपल्या हाडांच्या संरचनेचा एक अविभाज्य भाग आहे आणि ते त्यांना मजबूत आणि निरोगी ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. दुधातील कॅल्शियम आणि इतर खनिजे जसे की फॉस्फरस आणि व्हिटॅमिन डी हाडांची घनता वाढवण्यात आणि त्यांना मजबूत देण्यात सर्वात जास्त मदत करतात. दूध एक संपूर्ण आहार आहे. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर लवकर लाईक बटन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेला बेल आयकॉन ऑलवर प्रेस नक्की करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. नंबर दोन, हळद आणि आले. आता बोलूया या उपायाच्या दुसऱ्या आणि महत्त्वाच्या घटकाबद्दल आणि ते म्हणजे हळद आणि आले. मी या दोघांना एकत्र सांगत आहे कारण या दोघांचा परिणाम सांधेदुखी आणि सूज यावर सारखा असतो आणि ते एकमेकांचा गुणधर्म वाढवतात. बघा, हळद हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक सक्रिय घटक असतो जो त्याच्या शक्तिशाली अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मासाठी ओळखला जातो. हे गुणधर्म सांध्यामध्ये होणारी सूज आणि जळजळ जवळपास कमी करण्यास खूप प्रभावी असतात. कर्क्युमिन नैसर्गिकरित्या वेदनानाशक म्हणून काम करते. आता आले बघा, आल्यामध्ये जिंजरॉल्स आणि शोगल्स सारख्या बायोॲक्टिव्हिटी कंपाऊंड्स असतात ज्यात हळदीप्रमाणेच अँटी इन्फ्लेमेटरी आणि वेदनानाशक गुणधर्म असतात. आले रक्त परिसंचरण सुधारण्यासही मदत करते. एकत्रित त्यांना वापरण्याचे फायदे, जेव्हा हळद आणि आले दोन्ही एकत्र केले जातात तेव्हा त्यांचा परिणाम अनेक पटीने वाढतो. या व्यतिरिक्त त्यांचा एक मोठा फायदा हा देखील आहे की ते कार्टिलेज दुरुस्त करण्याची प्रक्रिया जलद करतात.
याचा अर्थ असा, जर कार्टिलेज झिजले असेल तर त्यावर नैसर्गिक उपाय हा होतो आणि तिथे पुन्हा वंगण तयार होण्यासाठी सुरुवात होते, ज्यामुळे हाडामधील हालचाल पुन्हा सहज होते आणि ताणतणाव कमी होतो. कार्टिलेज लवकर झिजण्याचे मुख्य कारणे आहेत. बघा, आता आपण जाणून घेऊया की हे कार्टिलेज आहे ते इतके लवकर का झिजते. तुम्ही कधी विचार केला आहे का कार्टिलेज इतके लवकर का झिजते? याची दोन मुख्य कारणे आहेत जी नव्वद टक्के लोकांमध्ये आढळतात. एक, जास्त वजन किंवा स्थूलता. सर्वात पहिले आणि सामान्य कारण म्हणजे जास्त वजन किंवा स्थूलता. जेव्हा आपले वजन जास्त असते तेव्हा सांध्यावर, विशेषतः गुडघे आणि कंबरेच्या सांध्यावर गरजेपेक्षा जास्त दाब पडतो. यात अतिदाबामुळे कार्टिलेजवर सतत घर्षण होत असते आणि हळूहळू ते झिजायला लागते. वजन कमी करणे हे सांध्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे. दोन, कार्टिलेजची कमतरता म्हणजे कॅलोजोनची जे कार्टिलेजसोबत कमतरता असते ते दुसरे आणि सर्वात महत्त्वाचे कारण आहे कॅलोजोनची कमतरता. होय, कॅलोजोन एक नैसर्गिक प्रथिन आहे जे आपल्या शरीरातील अनेक संयोजी ऊतींचा मुख्य घटक आहे, ज्यात कार्टिलेजचाही समावेश आहे. कॅलोनॉल कार्टिलेजची लवचिकता आणि मजबूती प्रदान करते. तुमच्या सांध्याच्या आत असलेल्या कार्टिलेजची जवळजवळ नव्वद टक्के भाग हे कॅलोजननं बनलेला असतो. वय वाढण्याबरोबर हे नेहमी कमी होत असतं आणि याचा थेट परिणाम आपल्याला आपल्या घुटण्यावरती किंवा सांध्यावरती दिसतो. आपल्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारे याचा वापर केला जाऊ शकतो आणि आपण याला दुरुस्तसुद्धा करू शकतो. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते प्रत्येक गोष्ट योग्य आहे आणि त्या गोष्टीमागे प्रत्येक शास्त्रज्ञ म्हणजे एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे आणि पूर्णपणे हे धोकादायक नाही, पूर्णपणे सेफ आहे. बघा, आपल्या शरीरात कॅलोजनचे जे उत्पादन आहे ते जेव्हा हळूहळू कमी होऊ लागते, या प्रक्रियेमुळे कार्टिलेज कमकुवत होऊ लागते आणि त्याची दुरुस्ती करण्याची क्षमताही कमी होते. परिणामी सांध्यामध्ये दुखणे आणि ताठरपणाची तक्रार सुरू होते. तर मित्रांनो, जर तुमचे वय वाढत असेल किंवा तुम्ही आधी सांधेदुखीने त्रस्त असाल तर तुम्ही तुमच्या आहारात अशा गोष्टींचा समावेश केला पाहिजे ज्यामुळे तुमच्या शरीरात कॅलोजनचे प्रमाण वाढेल. कोलेजन वाढवणारे शाकाहारी पदार्थ. येथे काही उत्कृष्ट शाकाहारी पदार्थांची सविस्तर माहिती दिली आहे जे तुमच्या शरीरात कोलेजनचे उत्पादन वाढविण्यास मदत करू शकतात. हिरवी पालेभाज्या, पालक, मेथी, मोहरी, कोबी, केळी यांसारख्या सर्व हिरव्या पालेभाज्या कोलेजनची नैसर्गिक स्रोत आहेत. यामध्ये vitamin C, vitamin K, folate आणि अनेक अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. टोमॅटो, टोमॅटोमध्ये लायकोपिनिल नावाचा शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असते. लायकोपिनिल त्वचेच्या नुकसानीपासून संरक्षण करण्यास मदत करते आणि शरीरात कोलेजनच्या उत्पादनास प्रोत्साहन देते. ब्रो ब्रोकोली ब्रोकोली नावाचा एक सुपरफूड आहे ज्यात fibre, vitamin C, vitamin K आणि इतर अनेक आवश्यक खनिजे भरपूर प्रमाणात असतात. ब्रोकोलीमध्ये असलेली सल्फोनाफिन सारखे घटक सांध्याची सूज कमी करण्यास मदत करू शकतात.
आता बघा लिंबू आणि संत्र्यासारखी आंब आंबट फळे. लिंबू, संत्रा, मोसंबी, आवळा यासारखी आंबट फळे व्हिटॅमिन सीची उत्कृष्ट स्रोत आहेत. व्हिटॅमिन सी कोलेजनच्या निर्मितीसाठी एक आवश्यक कोफॅक्टर आहे. नट्स आणि बिया, बदाम, अक्रोड, सूर्यफूल बिया, चिया सीड, जवसाच्या बिया यांसारख्या नट्स आणि जास्त बिया जस्त, तांबे आणि व्हिटॅमिन ई यांसारखे खनिजे समृद्ध असतात. विशेषतः जास्त कॅलेजन संश्लेषणासाठी आवश्यक आहे. कडधान्य आणि डाळी, राजमा, हरभरा, मसूर डाळ, उडीद डाळ यांसारख्या कडधान्ये आणि डाळी प्रथिने फायबरचा चांगला स्रोत आहेत. प्रथिने हे अमिनो ॲसिडने ॲसिडने बनलेले असतात, जे कॅलोजनची बिल्डिंग बॉक्स आहेत. शाकाहारी कॅलोजन सप्लिमेंटसुद्धा आहेत, जसं की जर तुमच्या आहारात पुरेसं कॅलोजन मिळू शकत नसाल तर बाजारात आजकाल अनेक चांगल्या प्रतीचे शाकाहारी कॅलोजन सप्लिमेंट देखील उपलब्ध आहेत. आता नंबर तीन बघा, दालचिनी. आता बोलूया या घरगुती उपायाच्या तिसऱ्या आवश्यक घटकाबद्दल आणि ते म्हणजे दालचिनी तज. दालचिनी एक अशी आयुर्वेदिक औषधी आहे ज्यात सिनामेल्डाइड मिल्ड्राइड नावाचा एक सक्रिय कंपाऊंड आढळते. हे कंपाऊंड खूप शक्तिशाली अँटी इन्फ्लेमेटरी आणि वेदनानाशक आहे गुणधर्मातून भरलेलं असते. ते सांध्यामध्ये होणारी जवळपास जे जळजळ आहे आणि सूज आहे ते प्रभावीपणे कमी करते. दालचिनी केवळ सांध्यांची सूज कमी करत नाही तर ती कॅलेस्ट्रॉलची जे दुरुस्तीमध्ये देखील मदत करते. यामुळे सांध्यांच्या आत वंगण वाढते आणि हालचाल सहज होते. परिणामी ताठरपणा कमी होतो आणि सांधे अधिक लवचिक होतात. आता बघा चौथा पदार्थ. या चौथा पदार्थ सुद्धा आहे, त्याला आपण काळी मिरी म्हणतो. आता वेळ आहे या घरगुती उपायाच्या शेवटच्या पण खूपच आवश्यक घटकाकडे आणि महत्त्वाच्या घटकाकडे जाणं, ते म्हणजे काळी मिरी. काळी मिरी मिक्सरमध्ये आढळणारी खास गोष्ट आहे. पायप्रिन पायप्रिन एक असा घटक आहे जो केवळ पचन सुधारत नाही तर त्यांच्या अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म देखील असतात. जेव्हा तुम्ही काळी मिरी या उपायात मिसळून घेता तेव्हा त्यामुळे उपायातील इतर सर्व घटक, विशेषतः हळदीतील कर्क्युमिनचे जे शोषण आहे आणि जैव उपलब्ध आहे ते वाढवते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या शरीराला या घटकांचा पूर्ण फायदा मिळू शकतो, कारण हे शरीरात अधिक प्रभावीपणे शोषले जातात आणि वापरले जातात. एवढं नाही, हा घरगुती उपाय कसा बनवायचा? हा उपाय बनवणे अत्यंत सोपा आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातच तयार करू शकता. त्यासाठी काहीही तुम्हाला जास्त मगजमारी करण्याची गरज नाही. काही साहित्य जमा करावं लागेल. साहित्य जमा करा, जसं एक ग्लास दूध, एक चमचा किसलेले ताजे आले, अर्धा चम्मच हळद पावडर, दालचिनी एक ते दोन इंचाची तुकडा असेल तरी चालेल आणि सुमारे एक किंवा चार चमचा दालचिनीचे पावडर. सोबतच तुम्हाला चार चमचा नाही घ्यायचा आहे, म्हणजे एका चमच्याचा जे चौथा भाग आहे तो घ्यायचा आहे. तीन ते चार काळी मिरीचे दाणे, चवीसाठी थोडे मध किंवा साखर घेऊ शकता. आता कृती बघायची. सामग्री एकत्र करा. सर्वात आधी तुम्हाला एक ग्लास दूध घ्यायचा आहे.
त्या एका ग्लास स्टीलच्या भांड्यात टाका. गॅसवर मध्यम आचेवर उकळायला ठेवा. घटक घाला. जेव्हा दूध थोडे गरम होईल तेव्हा हलके बुडवून यातले जे लागतील ते म्हणजे चमचा किसलेली ताजे आले घाला. यासोबत अर्धा चमचा हळद पावडर देखील घाला. आता त्यात दालचिनीचा तुकडा घाला. सोबतच त्यानंतर जे आपले घटक उरलेले आहेत ते तुम्हाला एक एक करून या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. लक्षात ठेवा, मिश्रण अत्यंत सोपं आहे पण खूप उपयुक्त आणि फायद्याचं आहे. जर तुमच्याकडे दालचिनी पावडर असेल तर तुम्ही ते अर्धाहून कमी चम्मच टाका, त्यात मिसळू शकता. काळी मिरी घाला. आता तुम्हाला तीन ते चार काळी मिरी घालायची आहे. त्यांना हलक्या हाताने ठेचून घ्या आणि उकळत्या दुधात टाकून द्या. उकळा आणि कमी करा. आता या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स घ्या. हे सर्व तोपर्यंत उकळा जोपर्यंत दूध सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत राहत नाही. म्हणजे जर एकतर एक ग्लास दूध घेतलं असेल तर ते उकळल्यानंतर सुमारे तीन ऑब्लिक चार ग्लास राहिले पाहिजे. या प्रक्रियेत तुम्हाला पाच सात मिनिटे लागू शकतात. आता नंतर गाळून घ्या आणि पिण्यास सुरुवात करा. बघा मित्रांनो, जेव्हा दूध व्यवस्थित उकळलेले आणि सर्व घटकांचा अर्क त्यात येईल तेव्हा गॅस बंद करा. आता हे मिश्रण एका बारीक गाळणीने किंवा चाळणीने चाळून घ्या आणि कप किंवा ग्लासमध्ये काढून घ्या. हा उपाय कधी आणि कसा करावा, याचे सेवन कसे करावे हे महत्त्वाचं आहे. हे बघा, हे तयार केलेले पौष्टिक पेय तुम्ही रोज एकदा नक्की पिया. हे पेय ताजे बनवून पिणे अधिक प्रभावी आहे. जर तुम्हाला मधुमेह असेल तर मध किंवा साखरेचा वापर अजिबात करू नका. पिण्याचा सर्वोत्तम वेळ सांगतो. यासाठी सर्वात चांगली वेळ म्हणजे सकाळचा नाश्ता केल्यानंतर सुमारे एक तासाने. तुम्ही ते संध्याकाळच्या वेळी देखील घेऊ शकता. लक्षात ठेवा की जेवणानंतर लगेच ते घ्यायचे नाही. जेव्हा जेवण होईल त्यानंतर तुम्हाला कमीत कमी एक ते अर्धा तासाने घेणे आवश्यक आहे. आता नियमितपणे तुम्हाला कमीत कमी एकतीस दिवसा एकवीस दिवसापर्यंत नियमितपणे घ्यायचं आहे तर त्याचा चांगला फायदा मिळू शकतो.